तुझं एकदाच काय म्हणणं आहे सांग बरं. ए, मी कोणाला बोलतोय?
काय काय?
काय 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 करते? मी काय म्हणतोय या?
दिसतंय का? काय म्हणता कळतंय का?
तू चेष्टा लावली काय माय सकाळ धरणं?
अहो, मी सांगितलं मला नाही यायचं.
हा?
मला यायचं नाही. तुमचं तुम्ही.
यायचं नाही मग कशाला माय माग काय 2-3 दिवस कशाला हुटकान लावते का तू? हा?
अहो, माणसाने चांगल्या मनाने नेलं तर माणसाने जावं ना, असं एकाएकीच नेला राग राग ते कसं जायचं माणसाने? काय त्या जाण्यात अर्थ तरी आहे का मग?
मग तुला आता चल म्हणतोय की.
कसलं उठलं की बोलला नाही, तसं राग राग करताय. शूटिंग आहे मग शूटिंग आहे तर राहू द्या ना, आता इतका दिवस गेलं, एका दिवसाने काय होतंय?
तुझ्या अंगात किती कंड आहे ना, काय खोड आहे ना, ती चांगलं मला माहीत आहे आणि यूट्यूब फॅमिलीला चांगलं जरा माहीत होती.
हम्म.
व्हिडिओ काढेन तुझा.
हो काढा.
हा?
काढा, काय मला हे नाही, मी काय खोटं नाही बोलत काय.
खोटं कसं बोलत नाही, बोलते तर रिटून करणेला चुकत नाही.
हम्म. होत.
हा?
तुम्ही चेष्टा लावली नाही लावली हो माझी, मी नाही लावली तुमची. आठवडा झाला नादी लावता ना, आता रात्रीच म्हणलं शूटिंग आहे, मग राहू द्या ना, कॅन्सल करा ना. इतक्या दिवस मी म्हणत होती तेव्हा नाही चालत, त्या दिवशी उरकाय लावलं, उरकलं लेकरांचं, कशाला तर दिवाना लोळत बसला आणि मलाच आणखीन चिडवताना हसताय माझ्यावर, मग काय गरज आहे जायची आता?
मग आता चल म्हणलंय की नको लय पुढलं बोलू.
आपण उद्या शूटिंग आहे म्हणता, स्क्रिप्ट लिहिली ना तुम्ही रात्री, मग कशाला तसलं यायचं आणि तिकडं आम्हाला सोडायचं आणि परत राह म्हणा तिथंच महिनाभर राह बाई, आम्ही इथंच एकटं बसतो म्हणा.
मग आता मग तुला सकाळ मी काय म्हणलंय, जाव म्हणलंय ना आज.
तसलं रागाने बोलता शब्द तरी बोलला का? नुसतं जाऊ म्हणला आणि उरक म्हणला, म्हणजे महागारी यायचं आम्हाला सोडून, घरात पण यायचं नाही. तिथं गेला म्हणायचं पोरीला खायला आणतोय आणि निघून यायचं तिथून.
काय व्हिडिओ काढतोय?
करता की गेलं बारचे सारखं. तुमच्या कसा भरोसा ठेवा माणसाने.
मग यायचंय ना एक मला सांग.
नाही यायचं, माझं एका दिवसाने काही होत नाही, नाही गेलं म्हणून काय भेटत नाही मला.
मग कशाला ये माय माग लागली होती का तू? 2-3 दिवस झालं चला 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 नाही दर कुठलं काम पण सुचून देत नाही, काय होऊन देत नाही, डोक्याला ताप करते.
तुम्ही नादी लावलं होतं ना म्हणून मी म्हणलं होतं. हे घालायचे का पॅन्ट?
ते राहू दे माझी पॅन्ट खालीच.
डाग पाडलात खंडेभर, निघतं निघा ना, हात गेलं धुवून धुवून माझं बघा निघतात का हे डाग ह्याचं. आणि हाऊस तर लय मला पांढरी पॅन्ट घालायची, कुठं पण बसता मातीत जाऊन काँग्रेसात.
ए राधू, राधा इकडे घातले कपडे घातले तुम्ही, ते दुग्याला कपडे घाल.
लेकर काय उरका म्हणलं की उरकणार, चला म्हणलं की चलणार.
अग
त्या दिवशी राधा पप्पाने काय केलं होतं तुम्हाला? कपडे का घातलेले काढा लावले का नाही?
दातीच के.
पोरीने बांगड्या घातल्या होत्या, मेकअप केला होता, नवी कपडे घागरा घातला होता त्या दिवशी.
अरे पण मी चल म्हणल्याशिवाय तुम्ही कसं काय मनाने नटताय?
तुम्ही तर हा म्हणला होता, काम पण उरकलं होतं, तुम्हीच हा म्हणला होता आणि आम्हाला चिडवताय परत तिथं झोपून.
मी तुम्हाला चल म्हणलंय का? तुम्ही मनानेच कधी नटणार? उद्या पहाटे पहाटे नटून बसाल.
हाय का किती खोटं बोलतात, दुसऱ्यालाच अंगा घाला, किती हसताय वरून आणखी तिथं.
हा कधी नटचाल?
काय व्हिडिओ काढतोय?
आणि बोलायला नाही कोणा बापाला ऐकणार.
हा.
हा, व्हिडिओ चालू आहे, चेष्टा करत नाही.
माहिती दिसतंय की व्हिडिओ चालू, असा कॅमेरा धरलाय, दाखवा सगळ्या जगाला.
दाखवतो की.
माहिती आहे कोण कसं.
अग त्यांना कळू दे तुझ्यात किती खोड आहे, काय करते की काय.
आणि इतक्या दिवस आम्हाला चिडवलं, नादी लावलं तर.
नादी लावलं मी तुम्हाला, तुला चल म्हणलं होतं का?
म्हणलं होतं की.
हा.
मग काय?
ज्या टायमिंगला मी चला म्हणेन जायचं तवाच नटवणं.
तुमचं कधीच खरं नसतं. आणि ते काय ते कुठल्या गावाला निघालं का उरक म्हणतात, कपडे घालायला लावतात, बॅग भरायला लावतात आणि इथं येऊन झोपता. जेव्हा गाडीवर बसाल तेव्हा खरं.
मग आता चल म्हणलंय ना?
निघूस तर तुमची चेष्टा असते.
नाही नाही, आता चल म्हणलंय ना, सिरियस बोलतोय ना.
काय माहिती, उरकायला लावताना नेताना गाडीवर महागारी परत.
नाटकं करू नको, उरक चल.
आता उद्या शूटिंग आहे म्हणताय की.
माझं मी तुला सोडून येईन माघारी शूटिंगला. तुला शूटिंगचं लय पडलंय.
पोरीची शाळा भरणार आहे बुधवारी.
एवढी काळजी तर मग एवढं बारीक तोंड करून उठताना आणि बसताना तसं नाकन डोळण मोडलं ना.
मी नाही मोडत.
डायरेक्ट गाडी धरायची, निघायचं.
गेले असते हो, पण मला कळत नाही जायचं.
कळत नाही म्हणून गप बसायचं. हा.
बघितली नसते मी.
ही कपडे फिपडे उचल, ही गी पोरांची कपडे, नाटक करू नको.
ते वाळलेले कपडे घाला घातलं इस्कुट नका ऐकता इस्कुट.
राधू, ते दुर्गाला घाल कपडे, घ्या तुमची राहायची एक तुम्हाला आज.
राहायची म्हणजे कुठं राहायचंय?
तिथं नेऊन सोडतो की.
आणि तुम्ही कुठं जाणार आहे?
शूटिंग आहे मला उद्याच्याला.
मग मी पण येते की माघारी.
स्क्रिप्ट लिहायची या.
शाळा भरली की मग परवा दिवशी.
हे तर ही येड म्हणून ही काय आहे? ही काय आहे? स्क्रिप्ट लिहितोय ना ते काय येड?
तोंडात असलं तुम्ही येणार नाही.
हा? ही काय आहे? ही कुठवर आलं या? 6 नंबर पानापर्यंत.
माहिती की मला. म्हणून तुम्ही नको म्हणते ना जायला.
काय ही मेवना मारणार शेवटची इच्छा ही चालू आहे माझं. ही लिहायचंय, शूट लावायचंय, कलाकार बाहेरनं बोलवले समधी दहा.
माझ्यामुळे कशाला घोटाळा करता?
आणि मग मी मला बसवते, तू एक बच्चीन ती बच्चीन मला बसवते का तिथं?
मी म्हणून तर नको म्हणते ना सकाळपासून लिहिलं.
पण तसलं नाकन डोळण फिर मोडल्यानं मला जमत नाही. घरात लक्ष्मी टिकत नसती.
मी नाहीत मोडलं.
तसलं साडेसाती लावत जाऊ नको मागं व नाटक करू नको. तुला सोडतो आज, सोडतो माझं मी शूटिंगला येतो, 2 दिवस शूटिंग झालं न्यायला येतो, राहते तर चल.
बुडू द्या पोरांची शाळा 2 दिवस ठेवून.
तुला एवढीच काळजी आहे तर मग तू नाटकच नसतं ना.
एवढी काळजी होती म्हणून तर आधी चला म्हणलं होतं मी, उभ्या उभ्या जाऊन येऊ म्हणलं होतं.
बरं, राहू दे, चल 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 उरक.
नको मला, देताना तिकडं सोडून.
या पोरीला एवढं लागलं कळलं का तुला? होय का?
तुम्ही बघायला पाहिजे होतं, तुम्ही फोनच्या नादात तिला बघितलं का पडलं तर मी घरात स्वयंपाक करत होते.
ते लाव क्रीम ती, तेवढं सुद्धा लक्ष नाही, लय अवघड आहे बाबा.
मी लावली तिला क्रीम मगच.
कुठली लावली?
ती तसली निळी निव्या काय आहे ती.
हा, लावली ना?
लावली.
हा.
पोरगी पडले तरी तुमचं ध्यान नसतं. इथं आवाज आला बाहेर येऊन बघते तरी उठणार नाही.
मला माहित होय.
मग तुमच्या मागं तर होती, मी बघितलं की.
मीच आणली उचलून.
मग मग जरा फोन कमी करावा जरा.
नाटक करते नाटक, तू नाटक.
हा.
नाटक आहे तुझं समजा.
करून करून बरं माझ्या टुपलं.
हे असं म्हणजे नाटक केलं ना नवरा बरोबर पगळतो या, लगेच तयार होतो या न्यायला.
पगळायचा होय हो.
हा.
तुम्ही पगळायचा वे कशाला? तुम्हाला माया ते येते का?
होय, तर मयाच नाही, मया असल्याशिवाय हे तीन लेकरं झालेत काय?
लेकराचं मायाचं काय आलं?
होय का?
लेकराचं मायाचं काय आलं का?
मग तुझी माया केल्याशिवाय ही झालंय का?
हम्म.
डोकं खाती या. तुझं काय बाबा? अरे बाबा इथं भांडणं चालू आहेत आणि तू म्हण मला हिडो मध्ये घ्या काका.
जावा नाही तिथं.
<laughs> तुझं काय नाव?
शंभर
यश.
कुठं राहतो?
दगड तिथं कपड्यात फेकलं तर
इथं खाली.
होय.
तिथं तिथंच बुचकं टाकलं.
कोणाचा फ्रेंड आहे तू जास्त?
आरव.
आरवचा होय. आणि ह्या तिघात?
ह्या तिघात त्रिशा, दुर्गा, ओमा आणि राधा.
हा. राधू. होय, बर बर. भांडणं करणार खेळा.
भांडण करू नका.
ए काय करते, उरकते नाही मग? तू या काय शब्दात मी विचारतो तुला, यायचंय का नाही? नाहीतर मग माझी तिकडं कशी करतो शूटिंगला.
जावा जावा बिनकामाचं.
हा. परत म्हण नको.
नाही म्हणून मी तुम्हाला 2 दिवस झालं म्हणले पण नाही चला म्हणून, सोडून दिला विषय.
दिलाय ना, मग मी पण तुझा विषय सोडून देतो, डोकं काय खाऊ नको. हो.
जायचा विषय सोडून दिला, तुम्हाला नाही.
हा.
जायचा विषय सोडून दिला, तुम्हाला सोडून नाही.
नाही नाही, मी देतो तुला सोडून.
मोकळा झाला की फिरायला.
हा, मोकळा झालो फिरायला.
मोबाईलला अडकू नको, डोक्याला अडकू नको.
उरक लवकर, नाटकं कर नको तू, उशीर होतो इथं, 12 वाजत आल्या. हसायला का जाणार मनात तरी ठेवला का? हसती आजोवर. न्यायचं म्हणलं लय गाडी खुश असती का तुझी माहेरी, तिकडं कुठं बहिणीकडे जाय कशी टुमटुमीत लगेच चेहऱ्यावर नुसतं असं उजळ आलं जणू काय हसूच आवराना, तवा पण सोडवून दिला तिकडं. बघितलं का? हा, हा, हा. बघ कशी गाडी खुश आहे, बघितले का?
विषय सोडून
म्हणजे नवरा चल म्हणतोय बाई, आता ही फिक्सच जायचंय.
तुम्हाला सोडून देऊ नाही, तुम्हाला विषय सोडून देऊ म्हणजे काय तुला सोडून देऊ म्हणजे जायचा विषय सोडून.
नाही त्या टायमाला बारीक तोंड करून बच्चीन की होय का?
तुम्हाला वाटलंय तुम्हाला सोडून जाते कुठं? होय हो.
यो.
विषय सोडून देतो मी पण.
ए राधू उरका, चला चल, मावकड जायचंय, चला
यो. कोण आहे?
चला.
मला जेवायला तुम्हाला जरा
हा जेवाय नको, मी दुधून ते पिलोय, बास झालं मला तेवढं. तुझं उरक पहिलं, तुम्हाला लवकर तिथं मी सोडून यायचंय मला माघारी, काम आहेत मला.
मी नसते ना.
नको राहू मग.
पोरांच्या शाळेच्या टायमाला ठेवताय मला.
एक काम करू, जा उभ्या उभ्या नुसतं बहिणीचं तोंड बघ दारातनं, हाय बाय कर, गाडीवनं सुद्धा उतरू नको, लगेच रिटर्न येऊ. हा चल.
जेव्हा ठेवायचं तेव्हा नाही ठेवलं, सुट्ट्या होत्या तेव्हा. तेव्हा नेलं नाही ना, आता ठेवून यायला लागलं.
हे आपली असली कर्माचे फळ खालीच बघायचे, ते लय वर नाही जायचं.
तुमच्यामुळे असं लागायची बारी.
कर्माचे फळ आहे ना खालीच आहे, देव सुद्धा पेसळलाय.
देव पण बघतोय कोण आहे.
देव वैतागलाय तुझ्यावर. आली आहे लगेच इकडे येते कॅमेराकडे लगेच. तुला पण वाटतंय दिसावं लगेच कॅमेरा तर. हा कशी गाडी खुश आहे, कशी गाडी खुश आहे बघितली का?
दुर्गा पप्पा कसं आहे तर कुशाला म्हणतात दिसू जावा तिकडं.
टवटवी चेहरा बघितले का? हसती.
मग माझे पिल्लू
ऐ पिलून फिलू उरक.
ढकल द्या कशाला. माझा बाबू आहे तिला सोडून.
जिम लाव म्हणलं तर जिम लावत नाही, ऐकत नाही, काय नाही. काय होतंय होय का? पांड्या जातोय सकाळ जिमला, सागर पांडू.
तुम्ही जावा, तुम्हाला
तुला काय होतंय जायला? गेली दोन चार ज्वार मारलं हे केलं तर.
मला कुठं पहिलं व्हायचंय.
पैलवान हो की.
तुम्हीच हा.
तीन लेकराचं रक्षण करायचंय तुला, पैलवान पाहिजे तू.
तुम्ही कशाला आहे मग? पप्पा कशाला आहे तर?
मी होय,
हा माझं बाबू
मी दोन बघितली, तू एक बघचीन. आणि माया नाही म्हणते, माया नाही म्हणते मला.
तुमच्या आधी मी जा.
होय का? दाखव तोंड इकडे जरा, चेहऱ्याचा आनंद दाखव इकडे. थांब मला तोंड बघू दे मला तुझं.
आमचा अवतार दाखवत आहे, स्वतःच तोंड दाखवा. बाबा माझं बाबा, माझ्या बाबा किती छान आहे.
जाऊ नको पोरीला.
पप्पाला थोडं सुद्धा गुण नाहीत त्यातलं, कणभर पण गुण नाहीत तुमच्या पोरगाचं.
ए यायचंय ना तुम्हाला लेकरांना, यायचंय का नाही? मावच्या गावाला यायचंय ना? राधू चल की मग उरका की.
माझं झालंय.
ती मम्मीला उरकाय सांग. चला हो, 12 वाजला, निघायचंय आता आपल्याला लगेच. हा चला, मावला कॉल करा, यायला लागलोय म्हणून आम्ही. चला मित्रांनो, काय करतो आता? आता प्रियंकाला घेऊन निघालो मी त्या बहिणीकडे. जमलं तर राहीन, नाही तर वापस येईन. बघू, राहत असले तर राहू द्या. 2 दिवस शूट आहे आपलं उद्यापासून. कलाकार हे बाहेरचे यायच्यात बरेच. स्क्रिप्ट चालू आहे लिखाण, स्क्रिप्ट पण घेऊन जायचं आहे मला.
कुतुले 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 डुबुले डुबुले माझ्या डुबुले माझ्या कुतडे आलंच का आणखी होतं फिरून फिरून करमतच नाही मला दुर्गाशिवाय,
चला चला, नको नाटक करू, चल चल उरक.
करमतच नाही मला.
आता काय होतं मित्रांनो बघा, तिथं गेल्यावर तिथं पण भांडणच करतो, म्हणजे तुला कळत.
जाऊच नका ना, मी कुठे तुमच्या मागे लागले चलाच म्हणून भांडणं करायला तिथं जाऊन भांडणं.
भांडणच करतो. चल चल चला.